मंडळी, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आटोपल्यानंतर महाराष्ट्रामध्ये vidhansabha निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीतील यशापयशांचं गणित मांडून सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभेची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. त्यात लोकसभा निवडणुकीत नामुष्कीजनक पराभव स्वीकारावा लागल्यानं भाजपा आणि महायुतीमधील मित्रपक्ष कमालीचे सावध झाले आहेत. तसेच राज्यातील सत्ता राखण्यासाठी त्यांच्याकडून सर्व शक्यतांची चाचपणी केली जात आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता राज्यामध्ये महायुतीमधील घटक पक्षांना एकत्रच निवडणूक लढवावी लागेल अशी चिन्ह आहेत. मात्र महायुतीमधील घटक पक्षांमध्ये जागा वाटपावरून खडाखडीला आतापासूनच सुरुवात झाली आहे. त्यात मागच्या निवडणुकीत विरोधात लढलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुतीमध्ये आल्यानं अनेक जागांवर तिढा निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. विशेष करून अजित पवार गट आणि भाजपामध्ये अनेक जागांवरून खोचाखोची होईल आणि त्यातून महायुतीमध्ये भांडणं लागतील असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून वर्तवला जात आहे. सद्यस्थितीत अजित पवार गट आणि भाजपामध्ये मतभेद होण्याची शक्यता असलेले विधानसभेचे काही मतदारसंघ पुढीलप्रमाणे आहेत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत भाजपा आणि शिवसेना यांनी महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती. मात्र नंतर मुख्यमंत्री पदावरून तिढा निर्माण झाल्यानं शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडीमध्ये गेली. पण दोन वर्षापूर्वी शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेनेतील चाळीसच्या आसपास विद्यमान आमदार शिंदेसोबत पुन्हा महायुतीत आले होते. मात्र महायुतीमध्ये जागा वाटपावरून तिढा निर्माण होण्यामागचं खरं कारण आहे ते म्हणजे अजित पवार गट. गतवर्षी अजित पवार हे अनेक आमदारांना घेऊन महायुतीत दाखल झाल्यानंतर आता तीन प्रमुख पक्षांचा समावेश झालेल्या महायुतीमध्ये जागा वाटप कसं होईल असा प्रश्न उपस्थित होऊ लागला होता. त्याला कारण म्हणजे मागच्या vidhansabha निवडणुकीत अजित पवार गटातील अनेक आमदार हे महायुतीमधील भाजपाच्या उमेदवारांना पराभूत करून निवडून आले होते, तर भाजपाचे काही आमदार हे सुद्धा राष्ट्रवादीच्या नेत्यांना पराभूत करून विजयी झाले होते. अशा परिस्थितीत अजित पवार गट आणि भाजपामध्ये वाद निर्माण होऊ शकतो अशी पहिली जागा म्हणजे अमळनेर. अमळनेरमध्ये अजित पवार गटाचे नेते अनिल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत येथे झालेल्या अटीतटीच्या लढतीत अनिल पाटील यांनी भाजपाच्या शिरीष चौधरी यांचा अवघ्या आठ हजार पाचशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव केला होता. मात्र अनिल पाटील हे त्याआधी भाजपाकडून आमदार राहिले होते. तसेच दोन हजार चौदामध्ये त्यांचा शिरीष चौधरी यांनी अपक्ष निवडणूक लढून पराभव केला होता. मात्र सध्या या मतदारसंघात भाजपा आणि अनिल पाटील यांचं बलाबल बऱ्यापैकी समसमान असल्यानं भाजपाकडून अमळनेर मतदारसंघावर दावा ठोकला जाण्याची शक्यता आहे. भाजपा आणि अजित पवार गट यांच्यात वाद लागण्याची शक्यता असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी. अहेरीमध्ये अजित पवार गटात असलेले धर्मराव बाबा आत्राम हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत धर्मराव बाबा आत्राम यांनी भाजपाच्या अमरीश राजे आत्राम यांचा पंधरा हजार चारशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महायुतीचा उमेदवार मोठ्या फरकाने पिछाडीवर पडला होता. त्यामुळे सद्यस्थितीत महायुतीमधील कुठल्याही पक्षासाठी हा मतदारसंघ कठीण आहे. मात्र अजित पवार गटाचे विद्यमान आमदार धर्मराव बाबा आत्राम आणि भाजपाचे माजी आमदार अमरीश राजे आत्राम हे इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्यानं अहेरी मतदारसंघावरून महायुतीमधील भाजपा आणि अजित पवार गट यांच्यात वाजण्याची शक्यता आहे. महायुतीमधील भाजपा आणि अजित पवार गट यांच्यात वादाचं केंद्र ठरू शकणारा तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुसद. पुसदमध्ये अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत इंद्रनील नाईक यांनी भाजपाच्या निलय नाईक यांचा नऊ हजार सातशे एक मतांनी पराभव केला होता. नाईक कुटुंबामधील सत्ता संघर्षामुळे इंद्रनील आणि निलय नाईक हे आमने सामने आलेले आहेत. त्यामुळं यावेळीही त्यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर हा मतदारसंघ मिळवण्यात अजित पवार गट आणि भाजपामध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. त्यातच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या पुसदमधून महायुतीच्या उमेदवाराला थोडीफार आघाडी मिळाली होती. त्यामुळं हा मतदारसंघ महायुतीसाठी काहीसा अनुकूल आहे. त्यामुळे ही जागा पटकवण्यासाठी नाईक बंधूंमध्ये चुरस असेल. मात्र एका भावाला उमेदवारी मिळाल्यास युती धर्म तोडून दुसऱ्याकडून बंडखोरी होण्याची दाट शक्यता आहे. महायुतीमधील भाजपा आणि अजित पवार गट यांच्यामध्ये कळीचा ठरणारा चौथा मतदारसंघ म्हणजे इंदापूर. बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या इंदापूरवर अजित पवार यांचं विशेष लक्ष असतं. त्यातूनच त्यांनी येथील स्थानिक बलाढ्य नेते हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात दत्ता भरणे यांना बळ देऊन निवडून आणलं होतं. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीतही दत्ता भरणे यांनी राष्ट्रवादीकडून लढताना हर्षवर्धन पाटील यांचा अवघ्या तीन हजार एकशे दहा मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार येथून पिछाडीवर पडल्या होत्या. सध्याची इथली परिस्थिती पाहता दत्ता भरणे हे अजित पवार गटात आहेत, तर हर्षवर्धन पाटील हे भाजपामध्ये आहेत. हर्षवर्धन पाटील हे येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळं या मतदारसंघावरून भाजपा आणि अजित पवार गटामध्ये मोठ्या प्रमाणावर संघर्ष होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपा यांच्यात ज्या पाचव्या मतदारसंघावरून वादावादी होऊ शकते तो मतदारसंघ म्हणजे मावळ vidhansabha मतदारसंघ. मावळमध्ये सध्या अजित पवार गटाचे सुनील शेळके हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये शेळके यांनी भाजपाचे तत्कालीन आमदार बाळा भेगडे यांचा तब्बल त्र्याण्णव हजार नऊशे बेचाळीस मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून महायुतीला आघाडी मिळालेली आहे. त्यामुळं साहजिकच सुनील शेळके यांचा या मतदारसंघावरील दावा अधिक भक्कम आहे. मात्र बाळा भेगडे हे सुद्धा तिथून लढण्यास इच्छुक असल्यानं या जागेवरून भाजपा आणि अजित पवार गटात तणाव निर्माण होऊ शकतो. महायुतीमध्ये अजित पवार गट आणि भाजपामध्ये पुण्यातील जागा वाटप हे कळीचा मुद्दा ठरणार आहे. दरम्यान दोन्ही पक्षांमध्ये वाद होऊ शकतो अशी सहावी जागा म्हणजे वडगाव शेरी. वडगाव शेरीमध्ये अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत सुनील टिंगरे यांनी अटीतटीच्या लढतीत भाजपाच्या जगदीश मुळीक यांचा चार हजार नऊशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच पुण्यामध्ये झालेल्या एका हाय प्रोफाईल अपघात प्रकरणात घेतलेल्या भूमिकेमुळे सुनील टिंगरे हे अडचणीत आलेले आहेत. त्यामुळं ही जागा आपल्याकडे खेचून घेण्यास भाजपा इच्छुक असेल. मात्र ही जागा सोडल्यास या मतदारसंघात अजित पवार गटाच्या हाती काही उरणार नाही. त्यामुळं अजित पवार गटाकडून ही जागा सोडली जाण्याची शक्यता नाही. भाजपा आणि अजित पवार गटामध्ये वादाचा विषय ठरू शकतो असा सहावा मतदारसंघ म्हणजे हडपसर. हडपसरमध्ये दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत चेतन तुपे यांनी भाजपाच्या योगेश टिळेकर यांचा अवघ्या दोन हजार आठशे वीस मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती पिछाडीवर पडली होती. त्यामुळं हा मतदारसंघ काहीसा आव्हानात्मक बनलेला आहे. असं असलं तरी भाजपा आणि अजित पवार गट या मतदारसंघावर डोळा ठेवून आहेत. त्यामुळं हडपसरवरूनही महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडू शकते असं म्हटलं जातंय. या मतदारसंघाप्रमाणेच राज्यातील आणखी काही मतदारसंघामध्ये मागच्या वेळी अजित पवार गटात असलेले नेते आणि भाजपा नेते यांच्यात अटीतटीच्या लढती झाल्या होत्या. त्यामुळं महायुतीसाठी जागा वाटप करणं काहीसं कठीण जाणार आहे.
वर उल्लेख केलेल्या जागांशिवाय आणखी कुठल्या जागांवर भाजपा आणि अजित पवार गटात वाद होऊ शकतो याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.